कैलासवासी कांतिका मोरे बालसंस्कार केंद्राचे वार्षिक बाल महोत्सव उत्साहात. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. निलंगा तालुक्यातील सांगवी जेवरी येथील कैलासवासी कांतिका मोरे बाल संस्कार शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन रविवारी 2 मार्च रोजी उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपाचे जिल्हा प्रभारी संतोष मुक्ता व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले, तर विशेष अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे रमेश वळके पाटील, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून धनराज होळकुंदे उपस्थित होते. शाळेचे प्राचार्य नेताजी मोरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश बिराजदार यांनी केले. मान्यवर पाहुण्यांनी स्वागतपर भाषण करत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यानंतर बालगोपाळांनी नृत्यनाट्य गायनाच्या माध्यमातून आपले कलागुण सादर केले. यावेळी उपस्थित शिक्षक वृंद व पालकांनी बालगोपाळांच्या कलागुणांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शहाजी मोरे यांनी केले. यावेळी शिवराज सूर्यवंशी, मोहन कुनाळे, शुभम मोहिते, राम सरतापे, अलकताई पवार, बालाजी निकम, अशोक जगताप, काकाजी कुमटे, हनुमंत कुमटे, शंकर तारे, सोपान पाटील, शिवाजीराव सावंत, गणेश बिराजदार, कमलाकर जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा महोत्सव संपन्न झाला. बालसंस्कार केंद्रात बालकांनी बालकांचा आविष्कार दाखवत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेली संविधान याची नाटिका दाखवून उत्तम कलाकृतीतून संविधानाचे महत्त्व आणि बाबासाहेबांचे जीवन या निमित्ताने विशद केले. विद्यार्थ्यांच्या उत्तम सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकून घेतली.